श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माणूस सतत विचार करतच असतो. ही विचारांची प्रक्रिया कधीही थांबत नाही हो. पण मित्रांनो पण मित्रांनो ते विचार चांगले असलेत आणि त्यांची दिशा योग्य असली ना, तर नक्कीच आयुष्य सुखकारक करतील. थोर व्यक्तींचे विचार थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला नवीन ऊर्जा तर पुरवतातच, पण त्याचबरोबर योग्य दिशाही देतात. स्वामी समर्थांचे विचार, त्यांचा उपदेश आम्हा भक्तांसाठी नुसती ऊर्जा नाही हो, तर प्रत्यक्ष संजीवनीचं काम करतात. जर स्वामींच्या नुसत्या नामस्मरणाने जर स्वामींच्या नुसत्या नामस्मरणाने आमच्या आयुष्यात कायापालट होतो, तर मित्रांनो तर मित्रांनो त्यांचे विचार, त्यांचा उपदेश जर आपण अंगीकारला तर आयुष्याचं खरंच सोनं होईल बरं. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओच्या या दुसऱ्या भागात स्वामींचे काही उपदेश तुमच्यासाठी. स्वामी उपदेश करताना म्हणतायत, गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधी वाया जात नाही. स्वामी पुढे उपदेश देताना म्हणतात, देवाला हे कधीच सांगू नका, देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. स्वामी पुढे म्हणतायत, जेथे नाम आहे तेथे मी आहे. स्वामी उपदेश करतायत, जेथे नाम आहे तेथे मी आहे. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. तुम्ही नाम घेता तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहीन जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. स्वामी उपदेश करतायत, तू कर्म करत जा, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. स्वामी सांगतायत, संकटांना कधी कंटाळायचं नसतं हो, संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. कुणी नावं ठेवली कोणी नावं ठेवली तरी थांबायचं नसतं. आपण आपलं काम आपण आपलं काम सतत करायचं असतं. स्वामी उपदेश करतायत, जीवनाच्या बँकेत जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल ना, जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल ना, तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही.
फक्त स्वतःचा विचार करणारे लोक, स्वामी उपदेश करतायत, स्व फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. स्वामी म्हणतायत पुढे, विचारांवर लक्ष ठेवा, विचारांवर लक्ष ठेवा, त्यातूनच शब्द बनतात. आणि शब्दांवर लक्ष ठेवा, कारण त्यातूनच केलेल्या कृतीमुळे कर्म घडत असतं. आपल्या कृतीवरही लक्ष ठेवा, आपल्या कृतीवरही लक्ष ठेवा, त्यातूनच सबबी बनतात. त्या सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडतं. चारित्र्यावर लक्ष ठेवा, कारण त्यातून आपलं भविष्य घडत असतं. स्वामी उपदेश करतायत, तू कर मत फिक्र, तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूंगा वो, मैं करूंगा वो जो तूने सोचा ही नहीं. स्वामी उपदेश करतायत, सुख इतकेच द्या, सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडणार नाही, देवावरील आस्था उडणार नाही. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका. स्वामी उपदेश उपदेश करतायत, कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. मनामध्ये श्रद्धा, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल ना तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? स्वामी म्हणतायत, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही उपवास करावा, कधीतरी उपवास हा अहंकाराचाही करावा, तर कधी कधी उपवास हा मीपणाचाही करावा. स्वामी उपदेश करतायत, तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधीच एकटं होऊ देणार नाही, या कलियुगात कधीच तुला एकटं होऊ देणार नाही. स्वामी उपदेश करतायत, जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला सुद्धा भाग्य लागत असतं. श्री स्वामी समर्थ. जय गजानन.